होय,
जाऊ अलीकडे घ्या ऊस निघाल.
सकाळपासून आला तुम्ही, काय केलं या?
ते काय तिकडे तेवढं हानी आलं ना तुला गती सगळं आता लगेच.
कोणतं हे काढलं काय?
तिथून वरून लांबून आलं ना वरच्या बांधापासून.
कोणत्या बांधापासून? हे चालले का तिकडं?
वर ते चाले.
ते तीन ताले झाले पुन्हा हे आता एवढंच राहिले हे एक.
ते बी झालं.
आता दोन्ही ताले घ्यायचे का?
हा.
म्हणजे सगळं रान आहे किती?
अडीच एकर.
अडीच एकर आहे. आणि अडीच एकर बैलाला घ्यायला लावले एका दिवसामध्ये त्यांनी.
आणि ते पंचवीस हाणले.
पैसे आणले तर बैलाची जीवाची बेजारी. पैशाला बघून का जनावर मारायचे का एवढं मोठाले? येऊ द्या आता त्यांना माघारी, त्यांना लई मागे. जेवण करायचं तुम्हाला तर कमून आलं नाहीत मला पहिले सांगा.
जेवा जेवा तरी काय,
जेव्हा जेव्हा तरी काय?
सकाळ खाऱ्या ते खाऊन आलोय.
हा
एक पुडा खाऱ्याचा, दोन बिस्किट, आणि कत भूक लागणार आहे रे.
हा त्याच नव्हता केला आज.
त्या केला होता ना,
त्याच केला नव्हता, मला खोटं बोलायला लागलात तुम्ही.
खोटं बोलायला.
हा
मग पाण्यात बुडवून कोणी खाल्ले? मीच खाल्ले.
पाण्यात बुडवून बिस्किट खाऊन आलात.
तीन तीन बिस्किट पाण्यात बुडवून खाल्ले.
तरी जाताना विचारले मी बरं का, मला कुंकड चालला, किती काम आहे काय म्हणलात?
इथं चाललंय म्हणून.
तासात एका तासात वाप
हो तासाच आहे. आज दिवसभर आहे म्हणलं ना,
दिवसभर का म्हणलं तर
आज दिवसभर म्हणलंय. पाणी होती का जरा? पाणी तरी गिलास आणलं नाही. वर उठ ना, उठ ना, अरे उठ की. चालू आहे का? हं, टाक ना पाणी. तांबे आणला नाही, काय नाही.
पाणी प्यायचे मला काय माहिती, मला कांतीत म्हणून मी आणलं नाही का?
आज वच्ची ना अंगावर बघ, नीट टाक.
नाही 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 हळूहळू अलीकडे तोंड करा अलीकडे.
माणूस आहे.
बस का, बस का, तुमचं लांब ना काय अलीकडे येत आहे असं त्या मिठाच्या चुचीवर इकडे काय करू मी त्याला?
हम्म.
भिजलं का नाही?
देवाना नाकच दिले लांबलं तर होय.
भाऊ हे कांदे तुम्ही ठ- ठेवलेत का हे केले?
घेऊन जा, घेऊन जा कांदे घेऊन जा.
जाऊ का घेऊन? राजा सरजा दुपारा सोडलं होतं का तुम्हाला तुमच्या मालकाने? त्यांनी तर खाल्लं नाही काय पोटाला, तुम्हाला तरी हे केलं का नाही, चारले का नाही काय?
हा तुला लय काळजी आहे होय.
इकडं दत्ताला तरी म्हणायचं
काय
हे काय कांदे आहेत?
घरी जेवाय होती
नाही जेवायचं का खाल्लं. माणसाला भूक लागत नाही, ऊन पडायला नुसतं पाणी पाणी करतोय मग.
नाही माझ्या ध्यानातच आलं नाही. हे कांदे घेऊन येणार होते बरं का, कांदे घेऊन येणार होते मी.
आव
कोणता किड खा
कांदे आहे ते दोन चार आहेत, अर्धा किलो निघते.
मी ओढून गेलते तर म्हणलं होतं कांदे घेऊन येईन, माझ्या ध्यानातच नाही राहिला.
हा तू म्हणतेस मला एवढंच काम केलंय का? त्या तिथून त्या तीन ताल्या, ही एक ताली, आता ह्या दोन ताल्या कुठं ताणलंय?
तुम्ही बैलाला लय ताणलं म्हणा ना तुम्ही, नाही बैलाला लय ताणलं ना तुम्ही, त्या तीन तुकडे न हे न हे न पुन्हा अजून हे बी घ्यायचं.
हा हो ताणतोय. तिकडे जर तुकडेच किती आहेत, चार चार पाच पाच साऱ्याची.
हो पाच पाच साऱ्याचे तुकडे.
आरकुंडे आरकुंडे हात हात भरत नाही तुकडे.
जरा थोडं ठोकर.
अरे पाणी होता, पाणी प्याय काय आणलं नाही.
होय हो मालक, थोडे ठोकरे राहू दिले हो दे हो तर त्यांनी राहू दिली असती, एक सरी सोडून दिली असती तर नसतं जमलं.
अरे ठोकर व्हायला इथं पुन्हा खुरपायचं कोणी? खुरप खुरप बेजार व्हायला माणूस.
हो गवतामुळे घेवले आहे का नाही? झालं एवढंच आहेत की, एवढंच आहेत ना दादा?
हो हे बघ ते खो आता हे बघ इथं किती जण आले. एवढं खुरपाय परवडत आहे का?
हम्म.
ह्याच्या माती जाती, हे आऊत आणलं म्हणजे बुजत आहे काही.
माहिती का दादा, तुम्ही काय करा आता, ऊस इतक्या लवकर फोडून घेऊ नका बघा. हे आंबे पिकायला लागले का नाही की मग हे करा, फोडून घ्या. हे बघा ना, हे आंबे पिकायला लागले का नाही पुन्हा फोडून घ्या, म्हणजे मग मी येईन.
आंबे पिकायला लागले. त्याचं काय समज आहे, ते वरच्या वर राहते ते आंबे.
हा काय तर
ऊस फोडला तरी होय.
ते वरच्या वर राहिले तर काय झालं, आपली नजर तर वरच्या वर तिकडे जाणार.
अरे बाबा हे अजून एक महिना दीड महिना येत नाही माती लागायला,
पण हे दीड महिना ते पिकत ना काय आंबे?
नाही पिकत अजून. आकिदी अजून आकिदी लय लांब आहे. हो
आखिरीचं काय करायचंय मला, आंब्याची फक्त ना आता माझं पिकली की खायचे, <laughs> पिकली खायचे.
अरे अरे या यंदा काय बारीक आलेत काय की आंबे ते?
हा आज तर सुरू झाले, आता मोठे व्हायचे, मोठे व्हायचे.
गोटी आंबा आहे, गोटी.
ते कसला मोठा झालाय, चटणी मीठ आणलं असतं तर बरं झालं असतं बाई.
हो हो
अहो इकडं तुला आलेत ना, इकडे तर गोळ फाट्याला. मी आता अगं बाय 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 इकडं कसले आले ते, सगळं फाटक गच भरला तिथून तेव्हा.
हम्म. व्हायला खरं लय आले तो आंबे. बाबा बाबा तिकडं
हे बघा ना, आहे का हे बघा ना, हे कसले आंबे आले तर.
हा लय आंबा आलाय ना.
तुम्ही काय करा माहिती का, तुम्ही ह्यांच्या रानात पुन्हा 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 कामाला या.
हा हा पुन्हा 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 पुन्हा.
हा बघा हे आंबडा
हा राहू दे, तोडू नको. आंबट हे
मी नुसता हात वर केलाय, तोडायले नाही.
पिकल्या पिकल्या असा गोड लागतोय. घे फुटू.
कोरडे भाकरीवर खायला लागले
जाऊ का मी आता?
कम एखादी कैरी द्या की तोडून, एवढं माणसाने हे केले पण मोठ्या कैरी नाही ना पुरत ह्या.
जाऊ दे मग. तो हात पुरतोय की. हा मोठा काय पुरत तो हात पुरायला नाही.
हो काही
मी असा लय लय उंच आहे त्यापेक्षा दोन चार बोट.
मला खांद्यावर घ्या मग, <laughs> मला खांद्यावर घ्या मग.
<laughs> मग तुला
चला उचला बरं मला.
नाही आपलं काढून येतो.
नाही नाही उचला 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 उचला.
उचलन का?
इकडं कुठं खाली कुठं धरता, इथं धरा की इथं गवळ्यात हात धरा, वरी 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 हात धरा इथं.
हम्म.
हा आता इथं बरा बरा इथं बरं, इथं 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 इथं.
आंबा तू
<laughs> किती किलोची आहे
चांगली सत्तर ऐंशी किलो आहे.
मी ऐंशी किलोची. आंबा नाही खायचा मग तुम्हाला? आंबा खायचा,
आंबा खायची तलप नाही
आंबा खायची तर पण राहिले. बरोबर. हा ना हा ना हा ना दोन होते जरा राहू द्या तसंच ते राहू द्या ना.
नाही. चला बरं आपलं
अव मीठ नाही आणलं म्या.
ह्यांना काय काम नाही.
तुम्ही बी जेवण नाही आणले वाटतं रानामध्ये, हे का ना दादा? घरी जेवण करून आला.
घरी जेवण आलो, सगळे गेलो घरी आम्ही. हळू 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 हळू
बैलाला काय टाकलं होतं हे पाणी ह्याच्यामध्ये वल्यामध्ये कसं होय?
इथं आहे. हळू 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 नाही ऐक कोणाच्या
दमाने दमाने घ्या त्यांना. निघला का ह्या वल्यामध्ये खडा हे अडकत ना खरंच.
नसते हळू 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 हळू
दादा बंद करा ते. हे करू का? अरे तुम्ही हे सर फोडू का?
हळू हळू
हवा लागलं जरा गोड लागणे.
नका बाबा तुझं तुला काय खायचं
हा नगा बाबा, एवढं मोठं मेहनत करून हा हे काढलं यानं. नग बाबा म्हणा तसं असतं थोडंच. ह्याला फोडते ना आता, ते येऊस तर ह्याला फोडते. डबल धरतो का दुसऱ्या माबरे काय? ह्याच्यात कैरी नसून पकलेली, कैरी पकल्यावर लय हे अगमाय कैरी झाली ना ह्याच्यात. गटोळी बाहेर पडली ना गटकोळी.
आणि मोठा आंबा होतो ना,
हम्म
आंबा होतो ना.
हा हम्म
आंबा हे पक्षी पिकल्यावरच गोड लागतो.
लय आंबट आहे. हम्म मी त्यांना आता फसवते बरं. त्यांना म्हणते लयच गोड आंबा आहे, तुम्ही कवच खाल्ला नाही म्हणते. त्यांना येऊ द्या आता. मला लय उज उचलून त्यांनी मेहनतीनं काढला. त्याला वाटोळ करायचा नाही खायचा.
अरे दे
त्यांना मुंगच घाला की ते लागलं वाड वाढायला.
हाव दे
मुंगच घाला की त्याला वाड वाढायला. आधीच पातळ ऊस आहे त्यांचा.
खात असते कुठेतरी एक अर्ध, काय सारखं खात नाही ती.
काय तेवढं खाण्याने काय त्यांचं पोट तरी भरणार आहे का?
अरे राय जे अरे दे अरे डांगत पातळ झाले हे
हितकुल्या ह्या ऊसामध्ये होय वा हितकुल्या मग ऊसामध्ये असं का म्हणून हाणायचं आहे?
हे उकरलं म्हणजे पुन्हा तण उगवत नाही, पुन्हा पाळी घालायची.
आता हे हे मोगडा करून ह्याच्यावर डबल पाळी घालायची.
आता नाही, आता नाही, पुन्हा पाणी पाजून
हा अहो पाच फणानीच कसलं मोकळं रान व्हायले बघा ना. हे भुसभुस रान व्हायले नाही
आता नाही. काय ऐक बैल पोरं सुद्धा बघा नाही.
ते पाच फणातच भुसभुस रान व्हायला लागले.
हम्म
ते कसली पंजी घुसायला लागली बघा त्याच्यामध्ये, त्या मध्ये.
बस बसा घोसायची बघ ना. मग हे रान फोडाय चालू आहे सध्या.
म्हणजे रान फोडलं की काय होतं त्याला
पुन्हा पाळी बसती सफाई,
सफाई पाळी बसती.
पुन्हा माती लावायची. दे रे
पण हे तण आहे ते हे येत नाही त्यांनी घेतल्यावर नाही होय जमायचं.
लावायची म्हणलं का एवढी पंचाव माती.
अर्धे.
ओला असल्यामुळे पाय बैलाचे पाय दबत दबत चालेल का हो?
हम्म जरा बोला.
थोडं मग एक दोन दिवस कोरडं होऊ द्या पाहिजे होतं ना.
आता पुन्हा कवा यावा म्हणे, इथं टाइम आहे का रोज एकाच्या इथं जायचे दे अं, आपल्याला
रोज एकांच्या इथं जायचं खरं आहे, पण त्या बैलाला बी ओढलं पाहिजे ना. हे खालचं तुकडे बी ओलच आहे का?
हळू हळू
हाय कोरड?
कोरडायचे.
हे अचानक चालू झालं आता.
हा, पाणी होय, पाणी अचानक चालू कसं होईल तुम्ही चालू केल्याशिवाय?
सकाळ अचानक चालू झालं हे. हा.
काय झालं म्हणजे आता ह्यांचा मेळ नव्हता ना, थोडा येणारच म्हणून मी केलं चालू पाणी, पुन्हा हे कार्य राहणार.
हा हा. अरे देवा, मग रानात आल्यावर तुम्हाला माहिती झाली, मग सकाळी आठ वाजता झाले असेल, मग आठ काय आता तुम्ही तर भाकर खाल्ली म्हणल्यावर मी काय थांबून उपयोग आहे?
इथं इथवरच गेलंय.
तुम्ही मी होते घरी तेव्हा तिकडे नाही आला, तुम्ही तिकडे गेल्यावर तुम्ही आला घरी. जाऊ का मग मी राणा घरी आता?
आता जाईन, जाय घरी जा. ते बा मशीन पण टाकलं.
हा, म्हशीला पाणी पाजले, सगळं स- केलंय आपण. तुम्ही आल्यावर तुम्ही पाणी पाजले म्हणलात ना आता म्हशीला सगळ्याला पाणी पाजले, मग मी नाही पाजलं, मी खोटं बोलले.
पाजलं की नाही? वरण टाकले, पाणी पाजलंय. आता चार वाजता काय करावं, वरण टाका नाही.